नमस्कार, मी सौ मीरा चंद्रकांत पेवेकर. मीराच्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्रावणातला प्रत्येक सण हा विशेष असतो. त्यामध्ये रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचा गोडवा. हा गोडवा जिभेवर रेंगाळत राहावा म्हणून खास रक्षाबंधनसाठी आज मी करून दाखवणार आहे खजूरचे Swiss Roll. चला तर मग कृतीकडे वळूया. खजूरचे Swiss Roll तयार करण्यासाठी मिक्सरमध्ये पाव कप काजू, पाव कप बदाम, पाव कप अक्रोड आणि एक चमचा पिस्ता यांची पूड करून घ्या. पूड करून झाली आहे. हिला एका बाउलमध्ये काढून घ्या. आता मिक्सरमध्ये बी काढून घेतलेले एक कप काळे खजूरची पाणी न घालता पेस्ट करून घ्या. आता हिला सुकामेव्याच्या मिश्रणामध्ये घाला आणि यावर एक चमचा साजूक तूप घालून हे मिश्रण एकजीव करून व्यवस्थित मळून घ्या. छान मळून झाले आहे. यावर झाकण ठेवून दहा मिनिटे बाजूला ठेवा. तोपर्यंत खोबऱ्याच्या सारणाची तयारी करूया. गॅस मंद आचेवर ठेवून कढईमध्ये अर्धा कप ओल्या नारळाचा किस घेऊन त्याला कोरडेच भाजून घ्या, म्हणजे त्यामधला ओलसरपणा निघून जाईल. त्यामुळे हे खोबरे जास्त दिवस टिकते. याला सतत हलवत राहा म्हणजे त्याचा रंग बदलणार नाही. याला साधारण पाच मिनिटे भाजून घेतले आहे. तुम्ही बघू शकता खोबरे छान कोरडे झाले आहे. गॅस बंद करा आणि याला थंड करा. पण हे हलवतच थंड करायचे आहे, कारण हे असंच कढईमध्ये थंड करायला ठेवले तर ते खाली लागण्याची शक्यता असते. थंड झाले आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरवून थोडे बारीक करून घ्या. आता हे खोबरे एका बाउलमध्ये घ्या. त्यावर पाव कप पिठी साखर, पाव चमचा वेलची पूड आणि एक चमचा तूप घालून एकजीव करून घ्या. आता यावर लागेल तेवढे दूध घालून एकजीव करून घ्या.
तयार झाले खोबऱ्याचे सारण. इथे दहा मिनिटे झाली आहेत. या खजूरच्या गोळ्याला सिल्वर फॉईलवर ठेवून लाटून घ्या. सिल्वर फॉईलऐवजी बटर पेपर किंवा प्लास्टिक पेपर घेतले तरीही चालेल. याआधी मी तुम्हाला गोडाचे काही पदार्थ करून दाखविले आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की बघा. छान लाटून झाले आहे. आता यावर खोबऱ्याचे सारण घालून थापून घ्या. आणि अशा पद्धतीने रोल करून घ्या. आता याला सिल्वर फॉईलमध्ये व्यवस्थित गुंडाळून फ्रीजमध्ये दोन तास सेट होण्यासाठी ठेवा. दोन तास झाले आहेत. फॉईल पेपर काढून काप करून घ्या. तुम्ही बघू शकता आतल्या सारणामुळे Swiss Roll खूपच छान दिसतोय. आता याची प्लेटिंग करूया. बहीण भावाच्या प्रेमाच्या गोडव्यातून उतरले पौष्टिक असे बहुगुणी खजुराचे Swiss Roll. या राखी पौर्णिमेला तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा.
या रेसिपीमधल्या थोडक्यात पण महत्त्वाच्या टिप्स. खजूर आणि पिस्त्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या शरीराची पचनक्रिया उत्तम राहते. खजुरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि फॉस्फरस ही महत्त्वाची खनिजे जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या हाडांसाठी फायदेशीर असतात. काजूमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे आपल्या मांसपेशी मजबूत होऊन शारीरिक शक्ती वाढते. शिवाय लोह जास्त असल्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. बदामामुळे रक्तातील पातळी वाढण्यास मदत होते, शिवाय आपल्या केसांच्या आरोग्यासाठी चांगले असते. अक्रोडला ब्रेन फूड म्हणतात. हे आपल्या मेंदूची शक्ती आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी असते. सुकामेवा नेहमी खा, पण ते योग्य प्रमाणात.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.